या व्हिडिओमध्ये आहे कायाकिंगचा सुंदर असा स्पॉट आणि माझा स्वतःचा एक्सपिरियन्स. याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे कुठं आहे शांत आणि सुंदर असा बीच, ज्या ठिकाणी तुम्हाला मिळणार एकांत आणि निसर्ग सौंदर्य सुद्धा, बेस्ट क्वालिटी फिश थाळी आणि राहण्याची उत्तम सोय. याच व्हिडिओमध्ये आहे घावणे चटणीची रेसिपी सुद्धा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सकाळी 7 वाजता कोल्हापूरवरून आम्ही राधानगरी रोडवर जायसाठी निघालो. राधानगरी फोंडा घाट असा हा रस्ता आहे. सकाळी लवकर निघाल्यामुळे रोडला ट्रॅफिक पण कमी होतं, पण आता सध्या या ठिकाणी धुकं होतं भरपूर. राधानगरीमधून एका हॉटेलमधून नाश्ता घेतला आणि पहिला स्टॉप घेतला ते म्हणजे हसणे तांबेवाडी या ठिकाणी. या ठिकाणी राधानगरीचं बॅकवॉटर आहे आणि त्या ठिकाणी सुंदर असा स्पॉट डेव्हलप केलेला आहे. बघू शकता या ठिकाणी पायऱ्या घेतलेल्या आहेत आणि कमानी सुद्धा आणि छोटे छोटे स्टॉल सुद्धा केलेले आहेत. पूर्वी या ठिकाणी थांबायचो तेव्हा काही सुद्धा नव्हतं, एखादा स्टॉल असायचा आणि त्या ठिकाणी ट्रकवाले थांबलेले असायचे. खूपच मस्त आता डेव्हलप केलेलं आहे आणि या ठिकाणी वन डे ट्रिपला जाण्यासाठी सुद्धा हा स्पॉट खूप चांगला होणार आहे. विस्तीर्ण असं पसरलेलं पाणी आणि शांतता या ठिकाणी अनुभवता येते. आता सध्या काम चालू आहे, थोड्याच दिवसामध्ये हा प्रोजेक्ट तयार होणार. फक्त या ठिकाणी स्वच्छता ठेवणं आणि या गोष्टींची काळजी घेणं आपल्या हातामध्ये आहे. आम्ही जे हॉटेलमधनं घेतले होते कांदा पोहे आणि उपीट इथं बसून खाल्लं आणि त्याच्यावर गुंडाळलेले कागद वगैरे आम्ही आमच्याबरोबर गोळा केले आणि घेऊन गेलो. हे सगळं डेव्हलपमेंट होतीये खूप चांगली आपल्यासाठी, पण आपण जपणं खूप गरजेचं आहे. आहे असं ठेवण्यासाठी सरकारला सुद्धा मदत केली पाहिजे. आणि लगेचच आमचा गेंडा काढला आणि आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. जाता जाता मध्ये एक काम निघालं, पूर्वीचं एक रेकॉर्डिंग बदल करायचा होता.
दुबईचं मिळणार परफ्यूम, परफ्यूम मध्ये सुद्धा वेगवेगळी व्हरायटी अवेलेबल.
बघा, आम्हाला असं 24 तास काम करावं लागतं याची तक्रार नाही आहे, पण मजा येते हे काम करताना. त्यानंतर फोंडा घाटातून सुंदर असं नजारे बघत बघत आम्ही कोकणामध्ये प्रवेश केला. मध्ये मध्ये थोडं रस्त्याचं काम चालू असल्यामुळं अडथळा होतो, पण रस्ता ठीक आहे, बऱ्यापैकी चांगला आहे म्हणाल काय हरकत नाही. फोंडा घाट उतरताच कणकवली कुडाळ असं करत आम्ही खवणे बीचकडे निघालो. कोकणातील रस्ता हा छोटा होता पण खूपच सुंदर होता. गुळगुळीत रस्त्यावरनं चालवायची मजा आली. हा बीच अगदी मालवणपासून अगदी जवळ आहे आणि रस्ता एन्जॉय करत करत आम्ही खवणे बीचच्या इथं असलेल्या एका होमस्टेपाशी जाऊन पोचलो. नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये स्वागत. मित्रांनो, आता मी खवणे बीचच्या जवळ आलेलो आहे आणि साफल्य होमस्टे बघू शकता माझ्या मागच्या बाजूला आणि खूप सुंदर प्रशस्त असं पार्किंग आहे आणि आतमध्ये जाऊया. आता रूम्स वगैरे तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी जेवणाची सोय उत्तम आहे. चला, हे एकदम घरगुती पद्धतीचं होमस्टे आहे. या ठिकाणी घरगुती पद्धतीची जेवणाची थाळी मिळते आणि त्याच पद्धतीने त्यांनी सोय केलेली आहे सगळी. मालक स्वतः खाली राहतात आणि रूम त्यांनी वर काढलेले आहेत.
बाहेर असा मस्तपैकी टाइमपास करायला व्हरांडा आहे. इथं मित्रांबरोबर आपण फॅमिलीबरोबर टाइमपास करू शकतो. आणि आंब्याची आणि नारळाची झाडं इथनं छान अशी दिसतात. आणि इथनं पुढं आतमध्ये आपल्याला एक मोठा हॉल दिलेला आहे त्यांनी, बघू शकता. प्रशस्त असा कॉमन मोठा हॉल आहे. या मोठ्या हॉलमध्ये आपण ग्रुपनं राहू शकतो किंवा जेवण करू शकतोय. 3 रूम आहेत या ठिकाणी, अशा रूम आहेत. ह्या AC non AC room आहेत, बघू शकता. या रूममध्ये AC आहे, फॅन आहे, लाईट आहे, खिडकी आहे, व्हेंटिलेशन आणि अटॅच बाथरूम संडास पण आहे. तर या ठिकाणी कॉमन बाथरूम आणि वॉशरूम सुद्धा आहे. आणि ह्या बाजूला एक रूम आहे आणि या बाजूला एक रूम आहे. आणि एक्स्ट्रा तुम्हाला गादी पाहिजे असेल तर इथं एक्स्ट्रा गाद्या पण आहेत, त्याचा वेगळा चार्ज घेतला जाईल. साधारण 1500 रुपये रेट आहे नॉन ACचा. आणि पीक पिरियडला म्हणजे जेव्हा पर्यटक जास्त असतात तेव्हा रेट कमी जास्त होत असतोय. येताना तुम्ही कॉल करा आणि मग या ठिकाणी माहिती घेऊन या.
हे पारंपरिक करायची चटणी आहे, घावण्यासोबत खायची. हे ओलं खोबरं आहे, हे मिरची आहे हिरवी, ही आंबट आहे, आलं आहे, लसूण आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, चिंच आहे आणि थोडं मीठ, चवीपुरतं मीठ टाकलं आहे.
चिंच खोबऱ्यात टाकले काय,
हां, आणि हे मिक्सरला लावायचं, तेल टाकायचं, ही राई टाकायची, मोहरी, कढीपत्ता टाकायचा, हिंग टाकायचं, झाकण पाहिजे
मोहरी वास लागायला,
वास लागण्यासाठी. पातळ हवी असेल पाणी टाकू शकतो.
हां
प्लेन पण खातात कोण कोण चटणी.
हां, फोडणीवाली छान.
हां, ही फोडणीवाली जरा चांगली. हे भिडं आहे, पारंपरिक पद्धतीने भिड्यावर घावणे काढलेले छान लागतात.
आणि ते काय हातात केळीचं ते त्यानं लावायचं काय,
हे केळीचं हे असतं. हां हां, त्यांनी लावायचं किंवा कोण कोण कांदे घेतात किंवा आता का रेडीमेड हे भेटतं ना.
हां हां हां, तांदळाचं, फक्त तांदूळ, दुसरं काय नाही.
पीठ तांदळाचं आहे. हां हां, फक्त बाकी काही नाही. एवढं आपल्याला पाहिजे तेवढं पातळ करून घ्यायचं. झाकण पाहिजे तर ठेवू शकतो. हे असं हां, थंड करीत ठेवलं की जरा.
तर आता तयार केलेले आपण घावणे बघितलेले आहेत, एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. कोकणातली ही खासियत आहे. व्हेज पब्लिकसाठी घावणे म्हणजे सुख आहे. मी तर नेहमीच खात असतोय.
चटणीची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे.
Khavane beach हा मालवणपासून अगदी जवळ आहे आणि या होमस्टेच्या जवळ असलेल्या बीचवर लगेच गेलो. या होमस्टेच्या जवळ बीच आहे आणि बीचच्या जवळच बॅकवॉटरमध्ये कायाकिंग केलं जातं. खूपच मस्त एक्सपिरियन्स आहे. या ठिकाणी मी पोहोचलो अगदी अरुंद रस्त्यावरून आणि किरण दादांनी मला सगळे रूल्स समजावून सांगितले. त्याचबरोबर इथं सगळ्या सेफ्टीची सुद्धा काळजी घेतली जाते. अगदी लहान मुलापासून वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत या ठिकाणी आपण कायाकिंगचा एन्जॉय घेऊ शकतोय. अगदी बोटमध्ये कसं बसायचं, सेफ्टी कशी ठेवायची हे सुद्धा सांगितलं जातं. मी तर हा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स घेत होतो, त्यामुळं खूप एक्साइटमेंट होती माझ्यामध्ये.
तर मित्रांनो बघू शकता, मी पहिल्यांदाच या बोटीमध्ये बसलेलो आहे. कायाक असं नाव आहे याचं आणि आता मी स्वतः चालवत ही बोट जाणार आहे. याच्यामध्ये एकावेळी दोन माणसं बसतात.
त्याचबरोबर वल्ला कसा वलवायचा, पुढं कसं जायचं, ब्रेक कसा द्यायचा किंवा रिव्हर्स कसं घ्यायचं याचं सुद्धा ट्रेनिंग दिलं, माहिती दिली आणि मगच आम्ही या पाण्यामध्ये उतरलो. या ठिकाणचं वातावरण खूपच छान, शांत आणि स्वच्छ पाणी होतं. त्याचबरोबर निसर्गाचा आनंद घेत आपण पुढं पुढं जात राहतो. ड्रायव्हिंग करून कंटाळा आला असेल तर या ठिकाणी आल्यावर कंटाळा 0 मिनिटात गायब होतोय. आता हे समोर बघताय तुम्ही कांदळवन आहे आणि याची एक गुफा झालेली आहे आणि या गुफेमध्ये आपण आत जाणार आहोत आणि हा एक्सपिरियन्स मी पहिल्यांदा घेतोय आणि तुम्ही सुद्धा नक्की घ्या. कोकणामध्ये, आपल्या कोकणामध्ये हा एक्सपिरियन्स आहे. कोल्हापूरपासून अगदी जवळ हे अंतर आहे आणि या ठिकाणी हे बघू शकता की कांदळवन आहे आणि आतमध्ये मी गेलेलो आहे आणि वरनं पूर्ण झाकोळलेलं आहे. आतमध्ये जरासुद्धा सूर्यप्रकाश येत नाही आहे.
मित्रांनो, आपण हे बघतोय ही कांदळवनची गुहा आहे आणि या ठिकाणी मासे लपून बसतात. म्हणजे मच्छीमारांपासून वाचण्यासाठी इथे येत असतात आणि ही शासनानं बंदी घातलेली आहे कापण्यासाठी. जेव्हा पूर येतो किंवा जास्त पाणी येतं किंवा सुनामीसारख्या वेळी हे जे जंगल असतं यामुळं पाणी जास्त शहरांमध्ये घुसत नाही आणि शहरं सेफ राहतात, गावं सेफ राहतात. त्यासाठी हे कांदळ खूप महत्त्वाचं आहे. हे नैसर्गिक आहे आणि निसर्गाचा बचाव करण्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि हे इथल्या लोकांनी, या गावच्या लोकांनी हे सेफ ठेवलेलं आहे. याला दगा लावलेला नाही, हात लावलेला नाही आहे. ही जी स्पेशालिटी आहे आणि या कायकिंग बोटिंगच्या वेळीच तुम्हाला हे आतून बघता येतं.
या ठिकाणी अनेक मित्रमैत्रिणींचा ग्रुप आला होता. खूपच एन्जॉय ते करत होते. काही जण रेस लावत होते तर काही जण शांत पाण्याचा अनुभव घेत होते. भरपूर जण या ठिकाणी आले होते आणि याची फी अगदी नाममात्र आहे, त्यामुळं अगदी स्वस्त आणि मस्तमध्ये खूप छान आपण एन्जॉय करू शकतो. फोन नंबर दिलेला आहे, कॉल करा, अधिकची माहिती घ्या आणि मगच या ठिकाणात भेट द्या. त्याचबरोबर या ठिकाणी एक धबधबा आहे, त्याचबरोबर फिश स्पा म्हणून एक एरिया आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण जाऊ शकतो.
आणि यातनच प्रवास करत आपल्याला खूप सुंदर असा नजारा दिसतोय आणि इथूनच आपल्याला जायचं आहे खवणेश्वर देवस्थानला.
देवस्थानापाशी अगदी जवळ जाता येत नाही, पाण्याचं कमी जास्त प्रमाण असल्यामुळं, त्यामुळं हा एक स्पॉट आहे. पण जर तुम्हाला अवेलेबल आहे तर ते तुम्हाला दाखवू शकतील.
शंभा कायाक जर तुम्ही निवडली तर या ठिकाणी तुम्हाला गाईड सुद्धा मिळणार आहे फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि 1 तासाची राईड असणार आहे. आणि या ठिकाणी एकदम स्वस्त दरामध्ये रिझनेबल रेटमध्ये यांची ही सेवा उपलब्ध आहे. निवांत आपण वेळ घालू शकतोय, संध्याकाळ एकदम मस्त अगदी अविस्मरणीय करू शकतोय. परफेक्ट, मस्त मजा आलेली आहे आणि पहिल्यांदाच केलंय, खूप भारी वाटतंय. आणि गाईड सुद्धा खूपच मस्त होते. आणि संभा यांच्याबरोबर कायाकिंग बोट जे ग्रुप आहे त्यांच्याबरोबर तुम्ही केला तर गाईड फ्री मिळणार आहे तुम्हाला आणि एक्सपिरियन्स बेस्ट येणार आहे. सेफ आहे, कुठल्याही वयोगटातली लोक या ठिकाणी येऊन हे बोटिंग करू शकतात. नमस्कार मित्रांनो, आपण खवणे बीचवर आलेलो आहे आणि कायाकिंग मागच्या बाजूला बघू शकता. तर इतर वेळी मासेमारी तर आहेच किंवा इतर जे या ठिकाणी कोकणामध्ये व्यवसाय असतात त्याला धरूनच हा व्यवसाय खूप चांगला व्यवसाय त्यांनी चालू केलेला आहे. त्याबद्दल त्या काकांकडून माहिती जाणून घेऊया. तर कधीपासून हा बोटिंगचा व्यवसाय आहे आणि कसा रिस्पॉन्स तुम्हाला मिळतोय?
ॲक्च्युली सर, हे 3 वर्षापूर्वी आमच्या त्या परब विराज परब मित्राने सुरू केलेलं. त्याच्यानंतर गेल्या वर्षी म्हणजे समुद्र साईड ही आमची पूर्ण उत्पन्नाच्या बाबतीने बाद झाल्यानंतर एक सोर्स म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहिलं आणि प्रथम आमचा हा शंभा कायाक किरण सारंग इकडून सुरू केला. त्याच्यानंतर आम्ही एकेकाने असे 25 मेंबर आहोत आणि 25 मेंबरमध्ये आम्ही हे कायाकिंग टोटली जे पर्यटक येतात त्यांना हे सुरक्षिततेसाठी एक उत्तम ठिकाण आहे. तसंच त्याच्याबरोबर हे मँग्रोवची सफर करता येते, फिश पाहिजे तर त्यांना बोटिंग म्हणजे मोटर इंजिनमधून आम्ही त्यांना फिरवू शकतो.
ते पण असतंय.
हो, ते असतं आणि रिजनेबल रेट आहेत. 1 तासाची सफर असते त्यांच्यासाठी.
ओके.
आणि ॲक्च्युली आम्ही हे रोटेट पद्धतीने करतो. एक आम्हाला उदरनिर्वाहाचं एक साधन मिळालं आहे आणि पर्यटनासाठी याल तर खूप सुंदर ठिकाण आहे. स्वच्छ स्वच्छ सुंदर किनारे.
आणि काय पुढं भविष्यात करायची इच्छा आहे?
पण आता आमच्या जरा जरा आमच्या ग्रामपंचायत लेवलला जरा थोडा सुविधांसाठी जरा मागण्या आहेत की वॉशरूम, चेंजिंग रूम
ओके.
बीचवर.
टॉयलेट बीचवरती होणे खूप गरजेचं आहे. पण ते आता बघू, हळूहळू होईल, कारण आता जस्ट सुरुवात होते आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे सर्वांनी जसं पर्यटकांनी आम्हाला उदंड प्रतिसाद दिला, तसं आम्हाला हे शासनाकडनं पण काही त्या ज्या लक्ष द्यावं आणि ज्या काही ज्या गरजा आहेत त्या ह्या त्यांनी पूर्ण कराव्या, सुविधा आहेत त्या, अशीच आमची मागणी.
लक्ष द्यावं असं वाटतं. नक्कीच शासन आणि त्याचबरोबर पर्यटक यांनी मिळून आणि गावची लोकांचा इथं सहभाग याच्यामुळे खूप छान एक पर्यटन झालेलं आहे. हा बीच जास्तीत जास्त प्रसिद्ध होण्यासाठी आम्ही तर सगळी मदत करतोयच, त्याचबरोबर प्रेक्षक तुम्ही आहे, तुम्हाला हे कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि या ठिकाणी नक्की भेट द्या. मोबाईल नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, कॉल करा आणि मगच या.
आणि याला लागूनच असलेल्या सुंदर अशा खवणे बीचवर गेलो. या ठिकाणी शांतता होती, जास्त पर्यटक नव्हते आणि लहान मुलं एन्जॉय करत होती. आणि त्याचबरोबर मासेमारीसाठी जाण्यासाठीची लगबग या ठिकाणी दिसत होती.
तुम्हाला निसर्गाचा अद्भुत नमुना आणि एक स्वच्छ सुंदर कोकणातील बीच जर बघायचा असेल, अनुभव घ्यायचा असेल तर खवणे बीचवर नक्की या. बघू शकता दोन्ही तिन्ही बाजूनी सुंदर असे वेढलेले डोंगर आहेत आणि या डोंगराच्या मधोमध छोटा स्वच्छ आणि सुंदर जास्त लोक नसलेला बीच म्हणजे खवणे बीच. किती सुंदर आहे बघा.
बीचवर लवकरच अंधार पडला, थंडीचे दिवस असल्यामुळं. आणि मग गेलो पुन्हा एकदा होमस्टेला. तर या ठिकाणी सुंदर अशी लाइटिंग केली होती आणि संध्याकाळ अगदी रम्य झाली होती. मोठ्या आकाराचं फुलपाखरू सुद्धा या ठिकाणी बघायला मिळालं आणि बांगडे आता मस्तपैकी फ्राय केले जात होते संध्याकाळच्या जेवणासाठी. स्पेशल कोकणी मसाला आणि रवा फ्राय केले जात आहेत, अगदी रव्यामध्ये घोळवले जात आहेत आणि मगच तव्यावर ठेवल्यावर असा चर्र आवाज येतो आहे. बांगडा थाळी आणि व्हेज थाळी आता रेडी झालेली आहे.
ही चटणी आहे, बांगडा चटणी आहे.
ही बांगडा चटणी,
हां, ही फिश कढी आहे.
फिश कढी, बांगडा, सोलकढी,
हा बांगडा आहे, सोलकढी आहे आणि ही सुक्या गोलमची भाजी आहे.
ओके, सुक्या गोळम्याची भाजी, ओके, भात आणि चपाती.
हां, भाजी आहे. हां, चपाती, भात, चपाती.
तांदळाच्या भाकरी नसतात काय?
असतात.
पाहिजे तर करून देऊ शकताय.
कस्टमर सांगितलं तर हो, देऊ शकतो.
ओके. ही बांगडा थाळी किती रुपयाला ही?
ही बांगडा बांगडा थाळी मला वाटतं 180ला आहे.
180. आणि सुरमई थाळी कशी आहे?
सुरमई कापाच्या प्रमाणे असतं, म्हणजे आता हां तसं असतं हो.
कापाच्या प्रमाणे जी काय असेल ते.
500, 550, 600पर्यंत पण असतं.
ओके.
जसं काप असेल तसे थाळी असते.
ओके, मासा जसा महाग तसं थाळी महाग.
हो, तसं हां, थाळी मग.
ओके. आणि कसली थाळी असती?
बांगडा फ्राय असते, सौंदाळा असतो, मच्छी, हा मच्छीची हो.
सौंदाळ, मच्छी आहे. ओके. बांगडा फ्राय थाळी आहे, तवा फ्राय आहे आणि स्पेशल चटणी आहे बांगड्याची आणि हे गोळम स्पेशल आहे. माशाची थाळी तर बेस्ट होतीच, पण या ठिकाणी व्हेज जेवण सुद्धा खूप चांगलं मिळतं.
व्हेज थाळी आहे 160 रुपये.
ओके, काय काय आहे त्याच्यात?
त्याच्यामध्ये तुम्हाला लोणचं, कोशिंबीर, दही, स्वीट, सोलकढी, उसळ, भाजी, डाळ, राईस, चपाती, पापड.
किती चपात्या असतात?
2.
2 चपात्या. हे लिमिटेड आहे, एकदाच देणार सगळं.
लिमिटेड and rice as per आहे.
राईस पाहिजे तेवढा घेऊ शकतो.
पाहिजे.
ओके. आणि आपल्याकडे घावणे पण असतात. किती रुपयाला असतात ते?
हां, घावणे पण असतात. घावणे रस आहे, घावणे घावणे रस मग आमच्याजवळ 70 रुपये आहे प्लेट.
किती रुपयाला? 70 रुपयाला. किती असतात त्यात?
4 घावणे, एक रसा वाटी.
खोबऱ्याचं असते का?
हा, खोबऱ्याचं असतं.
मित्रांनो, साफल्य होमस्टे या ठिकाणी आलेलो आहे आणि व्हेज थाळी आपण बघतोय किती मस्त सजवलेली आहे. कोकणातला स्पेशल सोलकढी राईस आहे आणि कोकणामध्ये असं छान व्हेज जेवण आपल्याला मिळालेलं आहे. आपण ज्या फिशच्या थाळ्या आहेत ते सुद्धा दाखवणार आहे संध्याकाळी. आत्ता दुपारी आम्ही व्हेजच घेतलेला आहे. वा, खूप मस्त आहे, जास्त मसालेदार नाही आहे आणि सोलकढी सुद्धा खूप छान आहे याची. आणि विशेष म्हणजे कोकणातले घावणे हे सुद्धा मला खूप आवडतात. मऊ लुसलुशीत घावणे हे कोकणामध्ये मिळतात अशा पद्धतीने. आणि इथल्या चटणीला एक वेगळीच टेस्ट असते. कोल्हापूरमध्ये बऱ्याच वेळा आम्ही ट्राय करण्याचा प्रयत्न केला, घरी करण्याचा प्रयत्न केला, पण असे घावणे झालेले नाही आहेत.
रात्र झाली आणि लगेच झोपी गेलो. सकाळ झाली, खूपच सुंदर त्यांनी चहा आणून दिला होता, खूपच बेस्ट होता. आणि गरम गरम चहा निसर्ग बघत बघत मी प्यायलो, खूपच छान वाटलं आणि लगेच गेलो पुढच्या प्रवासाला. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्हाला जर या ठिकाणी जायचं असेल, कायकिंग करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा. धन्यवाद.